नमस्कार मंडळी, तर आज मी वडापावची चटणी, जी सुकी चटणी असते ती बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे काश्मीरी, बेडगी आणि संकेश्वरी अशा तीन प्रकारच्या थोड्या सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. हे थोडंसं लाल तिखट पण घेतलं आहे, हे सुकं खोबरं घेतलं आहे, हे लसूण घेतली आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, पिठी साखर घेतली आणि जिरं घेतलं आहे. ह्याला फार काही सामान लागत नाही. तर हे सगळं साहित्य म्हणजे ह्या मिरच्या, लसूण आणि खोबरं आणि जिरं भाजून घेते मी. तर ह्या मिरच्या भाजून घेते. तर ह्या मिरच्या भाजत आल्या आहेत. तर ह्यामध्येच मी हे लागणारं जे मीठ आहे ते मीठ पण टाकते. काय असतं, मिठामध्ये जे मॉइश्चरायझर असतं ते थोडंसं हे होतं, त्याच्यामुळे आपली चटणी टिकण्यास पण मदत होते, नाहीतर मग मिठाला पाणी सुटतं. तर ह्याच्यामध्ये मी हे जिरं पण टाकणार आहे. 1-2 मिनटं भाजून घेते. तर ही मिरची, मीठ आणि जिरं भाजून झालेलं आहे. तर ह्याचमध्ये मी ह्या लसूणच्या पाकळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा फ्राय करून घेणार आहे. ह्या 1-2 मिनिट भाजून घेणार आहे. तर आता ह्या लसूण पाकळ्या फ्राय झालेल्या आहेत, तर त्या मी काढून घेते. आणि ह्याच्यामध्येच मी हे सुकं खोबरं आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर हे व्यवस्थित फ्राय करून घेते. तर आता हे आपलं खोबरंसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. मी गॅस बंद करून टाकते आणि ह्याच्यावर ही जी मिरची पावडर आहे तीसुद्धा मी ह्याच्यावर टाकून घेते, म्हणजे तिच्यातसुद्धा जे मॉइश्चरायझर आहे ते हे होईल. आणि हे सर्व साहित्य मी आता मिक्सरला लावून घेते. तर ही मिरची आहे ती आता थंड झाली आहे, मिरची आणि लसूण, तर मी मिक्सरला लावून घेते.
तर ही लसूण आणि मिरची मी फिरून घेतली आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे खोबरं आणि मसाला ॲड करते आणि मिक्सरला लावून घेते. तर अशा प्रकारे हा वडापावचा मसाला म्हणजे जो आपण वडा आणि पावामध्ये घालून खातो तो तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. अशा प्रकारे हा वडापावचा मसाला तयार झाला आहे. तर लवकरच मी बटाटे वड्याची सुद्धा रेसिपी तुम्हाला दाखवेन. म्हणजे हा मसाला पावामध्ये आणि वडा आतमध्ये घालून कसा खातात तो. तर मी लवकरच बटाटे वड्याची सुद्धा रेसिपी घेऊन येईन. तर हा नक्कीच तुम्ही वडापावचा मसाला बनवून बघा.